मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आज पुणे दौऱ्यावर, विश्व साहित्य संमेलनाला राहणार उपस्थित. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेची एसआयटी कोठडी आज संपणार. घुलेला बीडच्या मकोका कोर्टात हजर करणार. पोलिसांकडून कोठडीत वाढ करण्याची मागणी केली जाणार. कर्जतचे Shiv Sena आमदार महेंद्र थोरवेंच्या अडचणीत वाढ. राष्ट्रवादीचे बंडखोर सुधाकर घोरेंकडून याचिका दाखल. विजयाला आव्हान देणारी याचिका. धनंजय मुंडे रात्री भगवानगडावर मुक्कामी. मुक्कामाचं कारण अद्याप अस्पष्ट. महंत डॉक्टर नामदेव शास्त्री आणि मुंडेंमध्ये उशिरापर्यंत चर्चा. चेंबूरमध्ये मेट्रो ट्रॅकसाठी बांधण्यात येणारा पिलर कोसळला. सुमननगरमधील रहिवाशी इमारतीवर पिलर कोसळल्याने रहिवाशी भयभीत. जीबीएसच्या रुग्णांमध्ये वाढ. संभाजीनगरमध्ये आणखी एकाला लागण, तर साताऱ्यात 4 संशयित रुग्णांवर उपचार सुरू.